राज ठाकरेंचा गंभीर आरोप, महाराष्ट्रात शहाण्णव लाख खोटे मतदान भरण्यात आले आहेत. याचा फटका स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये होणार का, आपण बघूयात. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मुंबईतल्या गोरेगाव या ठिकाणी मनसेचा मेळावा घेतला. त्या मेळाव्यात त्यांनी हा गंभीर आरोप केला आहे. नेमकं हे शहाण्णव लाख खोटे मतदान कोणी भरले, आता नेमकं काय सांगता राज ठाकरे, आपण बघूयात. मुंबईतल्या गोरेगाव या ठिकाणी असलेल्या नेस्को मैदानात मनसेचा मेळावा पार पडला. या मेळाव्यात राज ठाकरेंनी निवडणूक आयोगावर टीका केली. तसेच महानगरपालिकांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने शहाण्णव लाख खोटे मतदान यामध्ये भरण्यात आले आहेत असा गंभीर आरोपही त्यांनी केला. माझ्याकडे याबाबतची खात्रीलायक माहिती असल्याचा दावा राज ठाकरे यांनी केला. काय म्हणाले राज ठाकरे बघूयात. मी तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. दिवाळीच्या मध्यात आपण आज हा मेळावा आयोजित केला. हा तातडीचा मेळावा आहे. यावेळी निवडणूक आपण ठरवू तेव्हा लागेल. मतदार याद्याचा गोंधळ आत्ताच नाही, हा गेल्या काही वर्षाचा आहे. दोन हजार सोळा सतराला मी वोटिंग मशीन आणि मतदान याद्यांच्या विरोधात आवाज उठवला होता. एम आय जी क्लबमध्ये ती पत्रकार परिषद झाली होती. त्यावेळी अनेकांना मी जे बोललेलो त्यांचं गांभीर्य कळालं नाही. प्रत्येकाच्या दरवाजा टकटक झाली तेव्हा कळालं की हा प्रकार नेमका चाललाय तरी काय. महाराष्ट्रात शहाण्णव लाख खोटे मतदान आहेत असं राज ठाकरे यांनी सांगितलं. आत्ताशी ही विधानसभा निवडणूक झाली, दोनशे बत्तीस आमदार निवडून आले आहेत. एवढं प्रचंड यश मिळूनही महाराष्ट्रात सन्नाटा होतो. मतदान तर अवाक झालेच होते, पण निवडणूक आलेलेही अवाक झाले होते, कारण त्यांनाही कळालं नाही कसा निवडून आलो. मग सगळ्यांना समजलं की निवडणुका कशा प्रकारे चालल्या आहेत, कसे विजय मिळतात, कसं यश मिळतं हे कळालं. राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होते पण मतदानामध्ये रूपांतर होत नाहीत असं अनेक जण म्हणतात. असं केलं तर कशी काय मिळेल मत? मला तर कळालं आहे की आताच्या निवडणुकीसाठी एक जुलैला निवडणुकीसाठी यादी बंद केली आहे. जवळपास शहाण्णव लाख खोटे मतदान महाराष्ट्राच्या यादीत भरले आहेत. मुंबईत आठ ते साडेआठ लाख मतदान ठाण्यात, पुण्यात आणि अशा बरेच ठिकाणी भरले आहेत. अशा निवडणुका होणार आहेत तर मग प्रचार कशाला करायचा, असा सवाल राज ठाकरे यांनी केला. तुम्ही मत द्या किंवा नका देऊ, मॅच फिक्स झाली आहे. अशा प्रकारे निवडणुका होणार का, ही कोणती लोकशाही आहे असं देखील ते म्हणाले. शिवाय मला आणखीन एक गोष्ट समजत नाही, आम्ही या सगळ्या घोळांबाबत निवडणूक आयोगाला प्रश्न विचारला आहे. असं असताना सत्ताधारी पक्षांना राग का येत आहे, कारण त्यांना माहीत आहे त्यांनी काय केलं आहे असंही राज ठाकरे म्हणाले आहेत. हीच माणसं जेव्हा विरोधी पक्षात होती त्याचवेळी आता मी जे बोलतो आहे तेच बोलत होते. माझ्याकडे नरेंद्र मोदींचं एक भाषण आहे, त्यात शेवटचे दहा सेकंद नीट ऐका असं म्हणत राज ठाकरेंनी मोदींचा व्हिडिओ लावला. नेमकं मोदींचा व्हिडिओ कोणता लावला आपण बघितला पाहिजे, पण तो व्हिडिओ कुठे बघायला मिळेल ते आपल्याला यूट्यूबवरच बघावा लागेल. विलास भुमरे यांचा व्हिडिओ देखील लावला. म्हणजे सत्ताधारी पक्षाचे आमदार सांगतो वीस हजार मतदान बाहेरून आणली, पैठणचे आमदार आहेत की वीस हजार मतदान बाहेरून आणली. मग एकनाथ शिंदे यांनी डोळा मारला की दाढीवरून हात फिरवला, त्यानंतर मग भुमरे म्हणाले की मतदान स्थलांतरित झाले होते, त्यांना बाहेरून आणलं असं मग भुमरे म्हणाले. हा व्हिडिओ देखील राज ठाकरे यांनी लावला. हे दोन्ही व्हिडिओ आपल्याला यूट्यूबवरच बघायला मिळतील. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. राज ठाकरेंची भूमिका, स्पष्ट भूमिका मांडल्याबद्दल तुमचं मत काय मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनल माहितीपूर्ण व्हिडिओ येत असतात, त्यामुळे लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ लाईक केल्याशिवाय कुणी जाऊ नका.